अरे अवयू थांब थांब, जाऊ नकोस जाऊ नकोस असं बोलेपर्यंतच हा पोरगा आमचा बाथरूममध्ये चालला जातो. मी जस्ट आंघोळ करून आली, दार लावायचं दोन मिनटं दोन मिनटंसुद्धा नव्हते झाले, फक्त एक मिनटं झाला होता की मी दार लावलं नव्हतं. आधी जस्ट मी केसांना कापड बांधला की लगेच दार लावून घेते, पण बघते तर काय अवयू पळत होता बाथरूममध्ये जायसाठी. त्याला आजकाल आंघोळ करायला फार आवडायला लागला आहे, पण त्याला तेच जर साबण चेहऱ्याला लावायचं असलं तर भरपूर रडा, म्हणजे इतका रडतो इतका रडतो की विचारूच नका. चला तर असो, अवयूचं तर हे चालतच राहणार आहे, कारण तो छोटा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी होतच राहणार आहे. चला गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण सगळे मस्त मजेत आहो. आज वातावरण खरं तर खूपच छान आहे, थंड पण आहे, ऊन पण आहे, पाऊस नाही आला आहे आज अजूनही, तर वातावरण भरपूर छान वाटतं आहे. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी काय चेंजेस माझ्या देवघरात करणार आहे ते. खरं तर झालं असं आहे ना, जेव्हापासनं मी इथे शिफ्ट झाली होती तेव्हापासनं माझ्या डोक्यात होतं की मला देवघर वर करायचं आहे, म्हणजे थोडंसं टेबलवर वगैरे ठेवायचं आहे. यापूर्वीसुद्धा मी टेबलवरच ठेवायची देव, पण ते टेबल थोडं छोटं होतं आणि त्यामुळे अवयूला खूपच इझी ॲक्सेस होत होता देवांना घेऊन खेळायसाठी. पण जेव्हा तो देव घेऊन खेळत होता आणि त्या देवांना कधी चप्पल लागली किंवा कधी त्याचा पाय लागला तर ते मला अजिबात चांगलं नव्हतं वाटत. म्हणून मी डिसाईड केलं की हा जो माझा मोठा टेबल आहे याला मी देवघर करेल. तर मग म्हणजे मी देवघर तर त्याला बनवलं पण, म्हणजे तिथे मी माझे प्रॉपर देव वगैरे पण ठेवते, पण होतं असं की ते मला ना अजूनही असं प्रॉपर नाही वाटत. तर माझी खूप इच्छा होती, म्हणजे जेव्हापासून मी असा विचार करते की अरे देवाच्या बाजूला सगळं सगळ्या गोष्टी असतात, तर देवाला आणखी थोडंसं तरी उंचावर ठेवायचं आणि ज्या अननेसेसरी वस्तू आहे किंवा ज्या त्यांच्या लेवलच्या वस्तू आहे आणि त्या देवासाठी नाही आहे, जसं की <clears throat> तेलाची बॉटल झाली किंवा कापसाचा डब्बा झाला, हे सुद्धा त्या सेम लेवलवर येतं, तर ते थोडंसं वेगळं ठेवायचं. म्हणून मी डिसाईड केलं की मी देवाला असं प्रॉपर पाटावर ठेवेल, म्हणजे टेबलवर पॉट पाट ठेवेल आणि पाटावर एक प्रॉपर त्याचं आसन घालेल आणि त्याच्यानंतर मग देवाची स्थापना करेल. तर आणि आता काल परवाच मी एक मिनी शॉर्टसुद्धा घातलं होतं, त्यामध्ये मी सांगितलं होतं की मी देवासाठी काय काय म्हणजे घेऊन आली आहे, ते मी परतसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की मी देवासाठी काय काय घेऊन आली आहे आणि मला काय काय गोष्टींची गरज आहे, म्हणजे मी देवासाठी वापरते वगैरे ते सगळं. ओके, तर हा जो लाल कापड आहे ना, हा सुद्धा मी एक मीटर कापड आणला होता जेव्हा मला इथे घालायचं होतं. आणि नॉर्मली मी जे देवाचे कापड असे मिळतात, मीटरने मिळतात, हे ऐंशी रुपये मीटर मिळते आमच्या, मी जिथे राहते लोहगावला तिथे जगात नाकाला एक दुकान आहे, तिथे सगळ्या गोष्टी मिळतात देवाचे, मुकुट, हार, त्यांचे कपडे, धूपबत्ती, म्हणजे सगळ्या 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 गोष्टी मिळतात तिथे. आणि नॉर्मली मी तिथनंच विकत घेत असते. आजचा व्हिडिओ ना म्हणजे ninety eighty to ninety percent याच गोष्टींवर आहे की मी देवपूजा कशी करते आणि देवाचं ज्या ज्या गोष्टी मला लागणार आहे ते मी कसं घेते वगैरे. चला तर आता सुरुवात करूया. हे मी दोन आसन आणले देवासाठी जे मी पाठावर ठेवणार आहे. <clears throat> आणि हे दोन मी यासाठी आणलं की कधी अल्टरनेटली लागलो लगेच काही वॉश करून वाळत नाही म्हणून दोन आणले आहेत. त्यानंतर मी हे शुभलाभचं स्टिकर आणले जे मला माझ्या मेन डोअरला लावून घ्यायचं होतं. त्यानंतर यावेळेस मी ऑरेंज कलरचा सुद्धा एक मीटरचा कापड आणला आहे. नेहमी माझ्याकडे लालच असतं, तर मी म्हणते यावेळेस ऑरेंज कलरचं घ्यायचं काहीतरी जस्ट फॉर अ चेंज. त्यानंतर मी वात ना नेहमी ती अशी स्टँड बायवाली वात असते तीच वापरत असते, कधीही कधी ती असं नॉर्मली मी विकतच आणत असते. आणि त्याचबरोबर मी थोडं यावेळेस just just for a change मी थोडंसं वेगळं फ्रॅग्रन्सवालं अगरबत्ती पण घेऊन आली आहे. आणि यावेळेस मी जी अगरबत्ती घेऊन आली आहे ना ती लॅव्हेंडर फ्लेवरची आहे. असं असं वाटतं की आपल्याला तर त्याचा सुगंध येणारच आहे, देवालासुद्धा चांगला सुगंध यावा म्हणून. चला तर हा एक पाट मी आणला यावेळेस. हा पाट मी जिथनं देवाचं सामान आणलं तिथेसुद्धा विचारलं होतं, तर ते त्यांनी मला टू फिफ्टी रुपीज सांगितलं होतं. आणि हा पाट मग मी लास्ट टाईम संडे मार्केटमधनं वन फिफ्टीला आणलं. आणि तुम्ही बघू शकता माझा कॅमेरा पडला आणि कॅमेरा कोणी पाडला असेल तर अवयुक्तने पाडला आहे. आणि माझा फोन खूप जास्ती तुटता तुटता वाचला आहे. मी त्याला नेहमीच म्हणत असते अरे थांब, आपलं अजून मॉनिटायझेशन नाही झालं, आपल्याला पैसे येणं सुरू नाही झालं आहे, तर असं काही करू नको की ज्याने माझं काम परत थांबेल. पण तो छोटा आहे, त्याला कायच कळणार. <laughs> असो. चला तर मी पाट व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आहे. माझ्याकडे ना एक एक मीटरचे असे दोन ते तीन तीन कापड आहेत, तीन एक दोन रेड आहेत. आता मी एक नवीन आणलं आहे तो ऑरेंज. आणि हे आसनसुद्धा दोन आहे जे मी पाठावर ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि यावर मी आता माझे देव ठेवणार आहे, ज्याने मलासुद्धा छान वाटेल आणि शायद माझ्या देवांनासुद्धा छान वाटेल की माझी जागा चेंज झाली आणि थोडंफार वेगळं काहीतरी. आणि हे जे तुम्ही माझं छोटं देवपाट पितळाचं बघत आहे ना, हे माझ्या आईने माझ्या लग्नात मला दिलं होतं. तुम तुमच्याकडेही ही पद्धत असावी असं मला वाटते की लग्नाच्या वेळेस मुलींना देव आणि देवाचे भांडे किंवा देवपाट असं दिलं जातं, म्हणजे आमच्याकडे तरी दिलं जातं. तर हे देवपाट मला त्यांनीच दिलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी मला चार पितळाच्या मूर्त्यासुद्धा दिल्या आहे. त्यात आहे बाळगोपाळ म्हणजे कृष्णजी, गणपती बाप्पा आहेत, अन्नपूर्णा माता आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं एक मूर्ती आहे माझ्याकडे. <clears throat> त्या व्यतिरिक्त कधीच मी कोणती मूर्ती विकत घेतली नाही आहे. मला हे जे चार मूर्त्या आईने माझ्या दिल्या आहेत मी त्यांचीच प्रॉपर पूजा क पूजा करत असते. म्हणजे कधी कधी असं होतं ना की माझ्याकडनं पूजा नाही केल्या जात, म्हणजे ऑब्व्हियसली सगळ्यांनाच माहिती आहे की पिरियड्स वगैरे कधी आले तर आपण चार पाच दिवस पूजा नाही करत. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आता असं होतं ना की माझे कामं अवयवला सांभाळून कधी माझा वेळ कधी मला मिळतो कधी मिळत नाही. तर कधी कधी असं होतं अधूनमधून की एखाद दिवस माझ्या देवाची पूजा होत नाही, पण मला खूप वाईट वाटतं त्या दिवशी की अरे देवाची पूजा नाही झाली, दोन वाजून गेले. कधी अवयव खूप क्रँकी मूडमध्ये असते, कधी त्याला मी सतत हवी असते, कधी कधी तो खूप छान खेळतोसुद्धा. तर असं देवालासुद्धा माहिती आहे छोटं बाळ आहे, क जेव्हा शक्य आहे तेव्हा तर मी करतेच, पण एखाद्या वेळा असं होतं की माझ्याकडनं पूजा नाही केल्या जात.
चला असो. त्यानंतर इथे मी कृष्ण आणि माझे सगळे देव वगैरे पाण्यात टाकून धुवून घेते. मी कृष्णासाठी नेहमी क जेव्हा कधी मी त्या दुकानात जाते एकतरी ड्रेस घेऊन येते. आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे ती म्हणजे जेव्हा अवयू झाला होता ना, म्हणजे जेव्हा तो जन्माला आला होता आणि त्याच्यासाठी आम्ही नवीन कपडे घेतले होते, मी तेव्हाच डिसाईड केलं होतं की मी अवयूसाठी जेव्हा कधी ड्रेस ख विकत घेईल त्या दिवशी मी कृष्णासाठी, त्या दिवशीच नाही तर पुढे मागे कृष्णासाठी सुद्धा एक ड्रेस विकत घेत जाईल. म्हणजे अवयूकडे जेवढे ड्रेस कलेक्ट होतील तेवढेच कृष्णासाठी पण होतील. मी नॉर्मली असं करत असते की आठवड्यातून दोन ते तीनदाच देवाचे कपडे चेंज करते, कारण रोज रोज वॉश करून ठेवणं शक्य नाही होत. आणि कृष्णाला छान मुकुट, त्याचा छान माळ आणि त्याचा ड्रेस असं मी रोज त्याला घालून देत असते. चला तर आता दिवा पण लावून घेऊया. सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली आहे देवबाप्पाची आपल्या. दिवा मी असा लावून घेते. आणि आमच्या घरा आमच्या घरी इतकी खेळता वारा चालू असते ना सतत की म्हणजे मी तुम्हाला सांगूच शकत नाही, एवढा खेळता वारा असतो. त्यामुळे मी ही काचेची पायलीसुद्धा आणली आहे, पण हे माझ्यासाठी वर्थ it नाही आहे ठरलं, because हवा वरूनसुद्धा जाते आणि ते विझून जातं. तर मला असं कोणतं तरी एक दिवा घ्यावं लागेल ज्याच्यावरूनसुद्धा मला रॅप करता येईल आणि ती हवा आतून पास होणार नाही. आणि हे अगरबत्तीचंसुद्धा मी तुम्हाला मागच्या वेळेसच डीमार्टमधनं आणलेलं दाखवलं. हे माझ्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण यातला जो अंगारा पडतो तो बाहेर पडत नाही आणि मग बाकी सगळं घाण होत नाही, त्यामुळे हे खूपच फायदेशीर आहे. आणि त्यानंतर देवीला जे आपल्याकडे अन्नपूर्णा माता आणि विठ्ठल रुक्मिणीमधली रुक्मिणी यांना मी हळद कुंकू चढवून घेते. आणि बाकी सगळ्यांना मी एक नाव आहे त्याचं काहीतरी मला आत्याने सांगितलेलं माझ्या, ते चढवून घेते, म्हणजे लावून देते त्यांना ते. अष्टगंध, अष्टगंध येस, ते लावत असते मी रोज. आणि त्यानंतर माझ्याकडे गीतासुद्धा आहे. मी वाचली तर नाही, प्रेग्नन्सीमध्ये घेऊन आली होती खूप जास्त एक्साइटमेंटनी की मला वाचायचं आहे, माझ्या बाळात पण त्या गोष्टी उतरतील वगैरे. पण खरंच सांगते, माझ्याने नाही वाचून गेलं. आणि मन नसताना देवाची पूजा करणं किंवा मन नसताना देवाचं काही वाचणं म्हणजे काहीच डोक्यात पण जात नाही आणि मनसुद्धा लागत नाही. त्यामुळे मी आणली आहे तर त्याची पूजा करते, पण मी वाचलं नाही आहे अजून. त्यानंतर मी फुलं वगैरे चढवून घेतले देवाला. आणि मला एक छोटासा शॉट घ्यायचा होता आणि तुळशीतसुद्धा पाणी घालायचं होतं, पण अवयवची भरपूर डवळाडवळी सुरू होती की मला पकड, मला पकड, मला पकड. चला असो, त्यालाच घेऊन मग मी दिवा लावायला घेते तुळशीजवळ. आता माझं इथे थोडंसं जास्ती सामान जमा झालं आहे देवाचं, कारण मी सगळं ते उचलून घेतलं आहे जे त्यांच्या जवळजवळ होतं. मला हे सगळंसुद्धा सेट करायचं होतं, पण खरं तर वेळच भेटत नाही, काय करायचं कळतच नाही. म्हणून मी सध्या तरी तसंच ठेवलं. आणि अवयवसुद्धा हातात होता तर ते शक्यच होत नव्हतं सगळं मॅनेज करणं. तो आजीजवळ पण एवढा फॅमिलियर नाही झाला तिच्याशी, तो अजूनही म्हणजे तिच्या हाताने खाणं किंवा तिच्याशी खेळणं त्याला एवढं काही जमत नाही आहे. त्याला आईवडील आधीपासून दिसत होते, त्यामुळे त्याला आईवडीलच हवे असं त्याचा नेहमी हट्ट असतो. आणि मी आजीने जरी त्याला पकडलं असलं किंवा प्रीतमने जरी त्याला पकडलं असलं आणि मी आजूबाजूला असली तर तो माझ्या आजूबाजूला येणार म्हणजे येणारच, असं त्याचं नेहमीच असते.
चला असं मी आता पूजा वगैरे करून घेतली. थोडं जे देवाचं आंघोळीचं पाणी असतं तेच मी तुळशीत घालत असते मोस्ट ऑफ टाईम. आणि माझ्याकडे आणखी पण एक दोन झाडं आहेत आणि जे एक दोन झाडं दुसरे आहेत त्यातसुद्धा तुळशी लागली आहे. ते मी नंतर कधीतरी तुम्हाला दाखवेल. माझ्याकडे विद्याचं झाड होतं, पण ते आता अख्खं सुकून गेलं आहे, पण त्याच्या बाजूलाच काहीतरी बीज पडलं असावं, त्यामुळे तिथे तुळशी छान उगली आहे. एक वेळ अशी होती ना माझ्या जुन्या फ्लॅटमध्ये की माझी तुळशी जगतच नव्हती, म्हणजे ती जळून जळूनच जायची किंवा त्याचे झा पानं जळून जायचे, कारण तिथे ऊन आणि पाऊस काही लागत नव्हता, पाणी पण लागत नव्हतं व्यवस्थित. आणि मेन तर हवा आणि उन्हीची गरज खरं तर असते, त्यामुळे ते काही होत नव्हतं माझ्याकडनं शक्य. आणि इथे आता लिटरली दोन ते तीन तीन पॉट्समध्ये तुळशीचं झाड लागलं आहे, जे की खरंच खूप चांगलं आहे. तुळशीचं झाड घरी असणं ते आपल्याला भरपूर असं ऑक्सिजन प्रोव्हाइड करत असतं. आणि तुळशीचा जसं तुम्ही चहामध्ये सुद्धा तुळशीचा एक पाना घालून पिऊ शकता आणि तुम्ही असासुद्धा तुळशीचा पान धुवून घ्यायचा आणि खाऊन घ्यायचं, हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं आहे. तुळशीचं पान खरं तर औषधाचंसुद्धा आपल्या शरीरासाठी काम करतं आणि औषध नाही तर प्रॉपर असं ते म्हणजे विदाऊट केमिकल औषध आपलं ते काम करत असतं. तर ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे. बघा अवयूला इथेसुद्धा राहवलं नाही आणि इथला जो स्टँड आहे ना तो मी ड्राय बाल्कनीमध्ये शिफ्ट केला आहे आणि मी डिसाईड केलं की इथे मी अवयूला खेळायसाठी पूर्ण स्पेस देईल, कारण त्याला तिथे खेळायला भरपूर आवडतं. मला फक्त एकच भीती लागून असते की तिथनं त्याने काहीही खाली नको फेकायला. पूजा झाल्या झाल्या मी पण माझी तयारी करून घेते. तयारी म्हणजे केस वाळवायचे होते खरं तर, कारण खूप जास्ती सुकले की मग केसांमध्ये अति गुंता होतो. आणि परत मग आता मी कंडिशनर लावणं सुरू केलं आहे, कारण माझे केस भयंकर गळतात आणि रफ तर होतातच होतात, त्यामुळे परत मला कंडिशनर लावणं सुरू करावंच लागलं. केसांचा प्रॉब्लेम तर माझा आधीपासून आहेच, असो ते राहणारच आहे, कारण माझे केस खूपच जास्ती फ्रीझी आहे. त्यानंतर आत्ता माझा नाश्ता होणार आहे. आता सव्वा अकरा वाजले सकाळचे आणि माझ्या नाश्त्यात मला कोथिंबीरचा एक पत्ता दिसला, तो कधीतरी कट करताना राहिला असेल त्यात. आणि त्याचबरोबर मी जलेबी पण खाणार आहे, थोडी उरली होती त्या दिवशीची, तर आता मी फ्रूट्स आणि जलेबी हा माझा आज ना आजचा नाश्ता राहणार आहे. चला तर आता मी जेवण म्हणजे थोड्या वेळानंतर मी, अवयू आणि आजी आम्ही तिघांनी पण जेवण वगैरे करून घेतलं. आणि आता सायंकाळची वेळ आहे आणि सायंकाळी मी माझा स्वयंपाक करायला घेतला आहे. स्वयंपाक करतेच मी, पण त्यापूर्वी तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवते. चला.
हॅलो एव्हरीवन, मी हे एक प्रॉडक्ट मागवलं आहे Meeshoवरनं, ज्यात set combination of three suits आले आहेत डेली वेअरसाठी. चला आता तुमच्याशी शेअर करते, आपण सोबतच त्याचं अनबॉक्सिंग करूया. बघू शकता कलर छान आहे. आता कापड कसं आहे ते कळेल.
I think कोणता तरी एक चुकीचा आला आहे. कापड तर छान आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला पॅन्ट व्यवस्थित झाली पाहिजे. हां, होऊन जाईल, पॅन्टही होऊन जाईल व्यवस्थित. सॉफ्ट कापड आहे, एवढी क्वालिटी खूप चांगली अशी नाही आहे, पण खूप वाईटही नाही आहे. डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट वाटतो आहे मला. हा एक पॅन्ट आणि ही त्याची कुर्ती. मी मीशोवरनं कपडे जेव्हा आपण ऑर्डर करते, मी एक गोष्ट नोटीस करते की जर आपण एक्सेल मागितलं तर लार्ज येतं, डबल एक्सेल मागितलं की एक्सेल येतं, म्हणजे कपडा श्रिंक होतो किंवा छोटा येतो. त्यामुळे मला नॉर्मली एक्सेलच लागतं आहे आता, पण मी डबल एक्सेल मागवलं आहे याचसाठी की याचं जे कपडा आहे कॉटन आहे आणि हा श्रिंक पण होऊ शकतो आफ्टर फर्स्ट वॉश, म्हणून मी याला डबल एक्सेल मागवलं आहे. तुम्ही बघू शकता प्रिंट पण छान आहे, डेली वेअरसाठी छान आहे. ओके, चला तर आता दुसरा बघूया. हा बघते आधी, यासाठी मी जास्त एक्सायटेड आहे. याचा कापड खूप छान वाटतोय. हा सुद्धा डबल एक्सेलच आहे. ही पॅन्ट आहे, त्यानंतर ही कुर्ती डबल एक्सेलच मागवली आहे. सी the sleeves, sleeves खूप छान वाटतं मला याचे, जे छान डिझाईन दिलं त्यांनी. याच्या आधीचं जे होतं त्यालासुद्धा असं एक छोटंसं पट्टी लावली होती आणि यालासुद्धा एक छान असं डिझाईन केलं आहे त्यांनी, म्हणजे असं पॅन्टचं आहे ते सेम इथे त्यांनी लावलेलं आहे आणि छान दिसतं आहे. मी घालूनसुद्धा दाखवेल तुम्हाला. ओके, आता थर्ड ओपन करते. सुद्धा खूप सुंदर आहे. याचं पॅन्टचं डिझाईन बघा किती छान आहे, खूप सुंदर आहे. हा कलरसुद्धा खूप छान आहे, पण थोडा पातळ आहे, म्हणजे मला तरी हा थोडा पातळ वाटतो आहे, पण नॉर्मली श्रिंक पण होतो आणि तो भरलासुद्धा जातो कॉटन असल्यामुळे. सो ठीक आहे, काय हरकत नाही. पण डिझाईन खूप सुंदर आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. तिन्ही पण प्रिंटेड आहे आणि यालासुद्धा इथे जसं त्याचं पॅन्ट आहे तसं सेम एक पट्टी लावली आहे आणि एक छोटीशी अशी लेससुद्धा लावली आहे, त्याने लुक छान येतो. तर हा एक आहे, मी हे तुम्हाला घालूनसुद्धा दाखवेल. आणि जर तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईल, तुम्ही सुद्धा याला ऑर्डर करू शकता. बाय.